तौफिक शेख हे राष्ट्रवादी अजितदादा गटात जाणार नाहीत असा निर्वाळा माजी महापौर महेश कोठे यांनी दिला आहे.
तौफिक शेख हे राष्ट्रवादी दादा गटात कदापिही जाणार नाहीत असा निर्वाळा माजी महापौर महेश कोठे यांनी दिला. निधीसाठी ते ज्येष्ठांना भेटले होते असा खुलासाही त्यांनी केला.
नाही, कसं आहे, प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल तो प्रश्न आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे त्यांना त्यांच्या प्रभागामध्ये निधीची आवश्यकता आहे आणि त्या निधीसाठी ते भेटलेत असं मला समजलं आहे. त्यांचा कुठलाही प्रवेश होईल असं वाटत नाही. पैशी बोललो तर तौफिकभाई म्हणले मी काय जाणार नाही, माझे काही कामं आहेत, ते कामासाठी मी भेटायला जाणार आहे.
राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष भारत जाधव यांनीही याबाबत सावध प्रतिक्रिया व्यक्त केली.
मला निधीच्या संदर्भात मला अध्यक्षांनी आपल्या अजितदादांशी बोलायचं आहे, त्यामुळे मी जाऊन येऊ का? मी म्हटलं जाऊन या, निधी जर मिळत असतील आणि आपल्या पक्षाला त्याचा जर उपयोग होत असेल तर नक्कीच जाऊन या, त्यात काय वावगं नाही आहे. पक्ष प्रवेश करणार नाही असं माझ्याकडे काही सूचित केलेलं नाही आहे.
तौफिक शेख हे नेमकी कोणती भूमिका घेणार याबाबत तथ्य आणि सत्य आगामी दिवसात समजेल. तुर्तास तरी चर्चेला ऊत आला आहे.